मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मीरा सुधाकर रावांना म्हणते की हे सगळं मान्य आहे की त्यांनी चूक केली आहे, परंतु आता असं आपल्याला घाई गडबडीत निर्णय घेऊन चालणार नाही. आपण त्यांना सध्या आता आतमध्ये घेऊयात, मग पुढे बघू काय करायचं, असं ती सुधाकर रावांना समजावते, कारण त्यांना असं बाहेर ठेवणं हे कसं वाटेल. तेव्हा सुधाकर राव त्यांचा हे का सोडत नाही, ते आता रागातच म्हणतात की आता कुणीसुद्धा येऊन मला सांगितलं ना तरीही मी यांना घरात घेणारच नाही. तेव्हा रवी म्हणतो पप्पा प्लीज, परंतु सुधाकर राव ऐकायला तयारच नसतात. तर मीराला मात्र खूप टेन्शन येतं. तर बाहेर आता हे त्रिकूट हे सगळं ऐकतात आणि त्यांना धक्काच बसतो. मग पंकज म्हणतो मम्मा ऐकलं का गं? अगं पप्पा काय म्हणाले की आपल्याला घरातच घेणार नाही म्हणून, आणि आपल्याला त्यांनी घरात नाही घेतलं तर आपण रस्त्यावर येऊ गं. पण नाही मम्मा नाही, काहीही करून आपल्याला घराच्या आतमध्ये जावंच लागेल. तेव्हा निरूपा म्हणते मग काय करू, दरवाजा तोडू की खिडकी तोडू? तेव्हा पंकजसुद्धा वैतागतो आणि म्हणतो नाही मम्मा, आपल्याला हेच करायचं नाहीये, तू अगोदर शांत हो, कूल डाऊन. हे बघ, कधीतरी एखादं पाऊल मागे घेण्यामध्ये सुद्धा अगदी शहाणपण असतं आणि आता हीच वेळ आहे, तू अगोदर पप्पांबरोबर बोल, हवं तर त्यांना म्हसका लाव, तू काहीही कर मम्मा, पण आपल्याला आतमध्ये गेलंच पाहिजे. मम्मा आपल्याला स्ट्रॅटेजिकली प्लॅन करावाच लागेल आता. तू आता इमोशनल होऊ नकोस, जरा व्यावहारिक दृष्टिकोन ठेव. पॉलिटिक्स मम्मा पॉलिटिक्स, असं म्हणून पंकज आता निरूपाला सारखा आग्रह करत असतो की पप्पांना मनव तू. तेव्हा देविका सुद्धा म्हणते हो आई प्लीज तुम्ही काहीतरी करा ना आता. तेव्हा हे दोघेही खूप रिक्वेस्ट करतायत हे पाहून आता लगेचच निरूपा म्हणते करते काहीतरी, असं म्हणून ती लगेचच दरवाजावर थाप मारते आणि म्हणते अहो असं काय करताय तुम्ही, प्लीज काहीतरी करा ना, तुम्ही दरवाजा उघडा ना, हे घर आपलंच आहे ना. तेव्हा सुधाकर राव हे खूपच मोठ्याने ओरडतात आणि रागातच दरवाजाजवळ येऊन म्हणतात आपलं घर नाही राहिलंय आता. तर इकडे बाहेर निरूपा मात्र डोळे बंद करूनच घेते. आणि आज लिलाव झाल्यानंतर तुम्ही जाणारच होता ना दुसरीकडे, मग लिलाव झाला असं समजा आणि जा इथून. तेव्हा निरूपा पंकजकडे बाहेर पाहतच राहते, कारण सुधाकर राव हे हट्टाला पेटलेले असतात आणि ते आज काही ऐकत नाहीत असं निरूपा म्हणत असते. त्यानंतर आता ती लगेचच म्हसका मारू लागते आणि म्हणते अहो मी बोलून गेले म्हटल्यानंतर लगेच काय अशी नाळ तुटते का? तेव्हा पंकज म्हणतो हो मम्मा असंच काहीतरी बोल तू. तेव्हा ती म्हणते अहो हे माझ्या बाबांचं घर आहे, असं कसं करेन मी? अहो माझंसुद्धा प्रेम आहे ना या घरावर, सगळ्यांपेक्षा अगदी जास्त जीव आहे माझा या घरावर. मग आता पंकज हसतो, कारण निरूपा आता खूपच गोड गोड अशी सुधाकर रावांबरोबर बोलू लागते. त्याला असं वाटतं की पप्पा आत्ताच दरवाजा उघडतील, नंतरच दरवाजा उघडतील, परंतु सुधाकर राव ऐकायला तयारच नसतात. मग त्यानंतर सुधाकर राव रागात म्हणतात की हे बघ, तुझं घर नाही आहे हे मला समजलं, तुला घराबद्दल किती आस्था आहे आणि किती नाही.
अगं तुझ्या या गोड गोड बोलण्याला ना आता मी अजिबात भुलणार नाही. अगं आजपर्यंत तुझं खूप मी ऐकून घेतलं आणि एक बायको म्हणून तुला नवऱ्याची किंमत तर अजिबातच नाहीये आणि एक आई म्हणून सत्यजितची सुद्धा किंमत नाहीये. अगं कोणती आई असं वागते सांग ना, असं म्हणून तो खूपच चिडतो आणि म्हणतो मला ना तुझ्या वागण्याची ना आता लाज वाटायला लागली आहे. तेव्हा बाहेर आता निरूपाला खूपच राग येत असतो, परंतु पंकज तिला आता समजावतो की मम्मा असं चिडून काहीही होणार नाहीये, आपल्याला आता गप्प राहावंच लागेल. मग निरूपा रडण्याचं नाटक करते आणि म्हणते असं बोलू नका हो, अगोदर दार उघडा बघू. मग पंकज आणि देविका लगेचच एकमेकांकडे पाहून हसतात. त्यांच्या मनात निरूपा काही थोडी बोलली की लगेचच होप्स येतात की आत्ता पप्पा दार उघडतील आणि नंतर उघडतील, परंतु सुधाकर राव यावेळी अजिबात त्यांच्या बोलण्याला भुलत नाहीत. तेव्हा सुधाकर राव म्हणतात की माझ्या मनाचं दार तर कधीच बंद झालंय आणि आता ते अजिबात उघडणार नाही. तुला या अगोदर असं का नाही बोललो, त्याचंच मला सर्वात जास्त वाईट वाटतंय, असं म्हणून ते निरूपावर अजिबातच विश्वास ठेवत नाही. तेव्हा सुधाकर रावांचं बोलणं ऐकून आता निरूपा पूर्णपणे हादरून जाते, कारण त्यांच्या मनात तिच्याविषयी आता काहीही जागा राहिलेली नसते. मग त्यानंतर रवी आणि मीरा दोघेही सुधाकर रावांना फोर्स करत असतात, परंतु ते ऐकत नसतात. मग बाहेर आता पंकज म्हणतो पप्पा प्लीज ऐका ना तुम्ही, अहो मम्मा काय सांगतीये ना ते एकदाच तर ऐका. मग त्यावेळी सुधाकर राव म्हणतात तू तर काही मध्ये बोलूच नकोस आणि हे सगळं बोलण्या अगोदर तू ना जरा विचार करायला हवा होतास. आता पंकजला सुद्धा सुधाकर राव ऐकत नाही हे पाहून पंकज लगेचच निरूपाला म्हणतो आता तू बोल ना मम्मा, तू बोल जरा. मग त्यावेळी निरूपा म्हणते अहो तुम्ही सुद्धा नाही का खूप काही बोलून दाखवलं, मग माझ्या मनात सुद्धा तसाच राग आहे ना, मग मी बोलून दाखवलं तर काय त्यात एवढं. अहो आपली देविका बघा बरं, अशी श्रीमंता घरची मुलगी आहे आणि अशी दाराबाहेर ती उभी राहते, हे चांगलं वाटतं का, योग्य वाटतं का आपल्याला? अहो उघडा ना दार प्लीज, काहीतरी करा ना, उघडा ना. मग सुधाकर राव म्हणतात नाही शक्य हे, सांगितलं ना एकदा. आणि म्हणतात की तुमचा निर्णय ना आता सत्यजित येईल तेव्हाच होईल. ऐकून मात्र बाहेर आता पंकजच्या तळपायाची आगच मस्तकात जाते. त्यानंतर ते म्हणतात तोच ठरवेल तुम्ही या घरात राहायचं की नाही. इकडे सत्या हा तेथे जेलमध्ये बसलेला असतो, त्याला काहीही सुचत नसतं. तेवढ्यातच आता गायकवाड तेथे येतात. ते लगेचच सत्याला विचारतात ए इकडे ये जरा. मग सत्या लगेचच त्यांच्याकडे जातो. तेव्हा ते आता विचारतात तुला फोन करायचा आहे ना? मग सत्या म्हणतो हो मला फोन करायचा आहे. तेव्हा एकाच अटीवर मी तुला फोन देईल तुझा, ते म्हणजे की तुला ना 1000 रुपये एका फोनचे द्यावे लागतील. तेव्हा सत्या क्षणातच म्हणतो काही हरकत नाही, असं म्हणून तो लगेचच त्यांच्याकडे फोन मागतो. तेव्हा अजिबात मोठ्याने काही बोलायचं नाही असं ते सांगतात आणि त्यानंतर सत्याला फोन देतात. मग आता सत्याला फोन दिल्यानंतर ते जरा बाजूला जाऊन उभे राहतात, कुणी येतंय की काय हे पाहण्यासाठी. आता कुणीही तेथे आलेलं नसतं, त्यामुळे सत्या पटकन त्या माणसाला फोन करतो.
परंतु त्या माणसाचा फोनच स्विच ऑफ येतो, लागतच नाही. त्यामुळे सत्याला आता खूपच टेन्शन येतं. तो 4-5 वेळा कॉल ट्राय करतो, परंतु फोनच न लागल्यामुळे त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा तो आता एकदमच शॉक होऊन जातो आणि म्हणतो, फोन स्विच ऑफ. धुमकेतूला पैसे मिळाले असतील ना, आमचं घर वाचलं असेल ना, की नाही, की त्या माणसाने पैसेच दिले नसतील, असे अनेक प्रश्न आता सत्याच्या मनात असतात आणि त्यामुळे आता त्याला खूपच टेन्शन येतं, काय करावं सुचत नसतं. तेव्हा आता सत्या हा रडू लागतो, कारण त्याच्यासमोर दुसरा ऑप्शनच नसतो, त्याला काहीही माहीत नसतं. दुसरीकडे मीरा ही स्वयंपाक करत असते आणि किचनमध्येच असते. त्यावेळी तेथे आता रवी येतो आणि म्हणतो, वहिनी तुला एक सांगू, पप्पांनी जे केलं ना ते बरंच केलं, त्याशिवाय ना पंकजदादा आणि मम्मी सुधारलीच नसती. तेव्हा मीरा म्हणते, नाही ओ नाही, असं करायला नव्हतं पाहिजे, असं करून तरी काय होणार आहे सांगा बरं. तेव्हा रवी म्हणतो, त्यांना शिक्षा होईल, त्यांना त्यांच्या चुकीची जाणीव होईल. मग मीरा म्हणते, नाही असं नाही होणार, अशाने ना उलट त्यांच्या मनातील राग आहे ना तो जास्त वाढेल. मग आता रवी म्हणतो, अगं वहिनी त्यांनी ना सगळं काही तुझ्यावर खापर फोडलंय आणि तुला नको नको ते बोलले आहेत आणि तू मात्र त्यांचीच बाजू घेतेस. तेव्हा मीरा म्हणते की मी बाजू वगैरे काही घेत नाहीये, फक्त मी ना खरी बाजू सांगतीये, कारण आमचे दादा नेहमी म्हणायचे एकमेकांवर ओरडून, एकमेकांवर असं चिडून बोलून आणि एकमेकांवर आरोप करून काहीही साध्य होत नाही. अशाने ना एकमेकांमधील अंतर जास्त वाढतं. आणि मी ओळखते की बाबांना, ते आता जरी कठोर वागत असले ना तरीही त्या तिघांना बाहेर काढून त्यांनाही थोडा का होईना त्रास होतच असेल. तेव्हा रवी म्हणतो, वहिनी तू बरोबर बोलतीयस, परंतु आत्ता या क्षणी ना आपले पप्पा खूप चिडले आहेत आणि मला वाटतच नाही की ते काही आपलं ऐकतील. तेव्हा मीरा विचारते, पण प्रयत्न करायला काही हरकत आहे का आणि आपण समजवू की त्यांना. चला बरं, असं म्हणून ती रवीला घेऊन सुधाकर रावांकडे जाते. तर सुधाकर राव आता एकदमच शांतपणे बाहेर हॉलमध्ये बसलेले असतात. मग रवी आणि मीरा दोघेही तेथे जातात. तेव्हा आता मीरा म्हणते की बाबा अहो राग सोडा की, त्यांना आतमध्ये घ्या ना प्लीज. अहो त्या तिघांनी सुद्धा सकाळपासनं काहीही खाल्लेलं नाही, ते सगळेच जण उपाशी आहेत आणि जेवणसुद्धा आता तयार आहे, आपण सगळे एकत्र बसून आता जेवूयात की. तेव्हा सुधाकर राव विचारतात, कशाला तरी त्यांना आतमध्ये घ्यायचं, ते ना आपल्या घरावर उठले होते. मग त्यावेळी मीरा म्हणते, पण आता तर आपलं घर वाचलंय ना बाबा, आणि हळूहळू त्यांनासुद्धा आपल्या घराची नात्यांची किंमतसुद्धा कळेल आणि ते सुद्धा सुधारतील आणि त्यांनासुद्धा आपल्या घराची ओढ वाटेलच. त्यामुळे असं करू नका, त्यांना आतमध्ये घ्या की, फक्त एकच संधी द्या त्यांना. तेव्हा सुधाकर राव म्हणतात की काहीही वाटणार नाही त्यांना, ते सर्व वाटण्याच्या पलीकडे गेले आहेत आता. तेव्हा मीरा म्हणते, हे पहा बाबा, एकदा चटका बसला की माणूस त्या गोष्टीला हात लावायला जरा 100 वेळा विचार करतो, ते परत असं काही करणार नाही. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, अगं हे सगळेजण ना दुसऱ्यांना चटका देणारे आहेत. काही चटका बिटका बसत नाही त्यांना आणि काही ऐकायला सुद्धा तयार नाहीत. आता सुधाकर राव काहीही सांगून ऐकतच नाही. हे पाहून आता मीरालाच टेन्शन येतं आणि ती म्हणते, बाबा. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, मीरा प्लीज मला कोणत्याही गोष्टीसाठी ना तू फोर्स करू नकोस आता. त्यावेळी मीरा हट्टच सोडत नाही, ती सुद्धा म्हणते, बाबा प्लीज माझ्यासाठी, अहो माझ्यासाठी का होईना त्यांना आतमध्ये घ्या ना. तेव्हा सुधाकर राव म्हणतात, बरं ठीक आहे, आणि सत्यजित बरोबर काही बोलणं झालंय का तुझं? तेव्हा आता मीरा म्हणते, नाही हो, म्हणजे माहीतच नाही नक्की ते कुठे आहेत. मी फोन करत होते त्यांना, त्यांचा फोनसुद्धा वाजतोय परंतु ते उचलत नाहीत. कदाचित गाडी चालवतात म्हणून उचलत नसतील. सत्याचा काहीच पत्ता नाही, त्याचबरोबर एक फोनसुद्धा नाही. या विचाराने सुधाकर रावांना आणि मीराला जरा टेन्शनच आलेलं असतं. तर दुसरीकडे आता सत्या हा लगेचच हवालदार काकांना विचारतो, अहो साहेब ऐका ना, माझ्यासाठी इथे विचारपूस करण्यासाठी किंवा मला काही विचारण्यासाठी आलं होतं का इथे? वाघमारे जरा भडकतात आणि म्हणतात, ए गप्पा बस, तुझ्यासाठी इथे कोण विचारायला येणार आहे रे? तू कोण साहेब लागून गेला की काय? अरे कुठून कुठून येतात एक एक जण, असं म्हणून ते आता भडकतात. तेव्हा सत्याला खूपच वाईट वाटतं. त्यानंतर इन्स्पेक्टर गावडे हे लगेचच बाहेर जातात. बाहेर गेल्यानंतर इकडे सुजित कुमार आणि विक्रांत अजूनही गप्पाच मारत असतात. तेव्हा ते विक्रांतला कॉल करतात. विक्रांत लगेचच कॉल रिसीव्ह करतो आणि फोन स्पीकरवर टाकतो. त्यावेळी आता विक्रांतला लगेचच तो इन्स्पेक्टर सांगू लागतो की विक्रांत, अरे तू सांगितल्याप्रमाणे ना मी त्याला माणसाला एकालाही फोन लावूच दिला नाही आहे, त्याचा कॉन्टॅक्टच कुणाबरोबर झालेला नाही. मग आता विक्रांत खूपच खुश होतो आणि म्हणतो, अगदी छान, माझं काम केलंस तू. तेव्हा आता लगेचच इन्स्पेक्टर म्हणतो, तू माझा शाळेतला मित्र आहे आणि मी तुझं काम करणार नाही असं कधी होईल का, सांग बरं. तेव्हा विक्रांत म्हणतो, करेक्ट, पण त्याला ना आपल्याला चांगली अद्दल घडवायची आहे. इन्स्पेक्टर आता म्हणतात, तू बोल रे फक्त, मी लगेचच नक्की काय करायचं ते पुढे मी पाहतो. तेव्हा विक्रांत म्हणतो, आता मुहूर्त हा जवळ आलाय आणि त्याच्या घरातल्यांना आमंत्रण देऊन लगेचच बोलवून घे तिकडे, म्हणजे त्यांनाही समजेल की त्यांचा मुलगा नक्की कुठे होता आणि बाहेर काय काय करतोय ते. त्यावेळी इन्स्पेक्टर लगेचच हो असं म्हणतो. त्यांचा मुलगा आतमध्ये आहे हे पाहून त्यांना 440 व्होल्टचा झटका हा बसलाच पाहिजे असं विक्रांत म्हणतो. तेव्हा इन्स्पेक्टर सांगतो की 440 कशाला, 880चा झटका देऊयात आपण. मग आता विक्रांत हसतो आणि म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, चला आता ठेवतो फोन, असं म्हणून तो लगेचच फोन ठेवतो. तेव्हा इन्स्पेक्टर लगेचच आतमध्ये येतात. सत्या आता पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो की साहेब प्लीज, अहो मला फक्त एक फोन करू द्या की प्लीज ऐका की माझं. तर आता विक्रमच्या बोलण्यामध्ये येतो आणि तो सत्याला काहीही मदत करत नाही. आता खूप रिक्वेस्ट करून देखील सत्याला फोन मिळत नाही ते पाहून सत्याच आता एकदम गप्प राहतो. दुसरीकडे पंकज हा नुसता एरझऱ्या घालत असतो आणि सारखा दाराकडे पाहतो, कारण कधी एकदा आता पप्पा दार उघडतील असं त्याला होत असतं. तो निरूपाला म्हणतो, मम्मा.
मम्मा ऐक ना अगं. तेव्हा निरूपा रागा वैतागाने विचारते, आता काय आहे? तेव्हा तो विचारतो, पण आता पुढे काय? त्यावेळी निरूपा म्हणते, आता पुढे काय म्हणजे? तेव्हा निरूपा म्हणते, मला काय विचारतोस तू पुढे काय करायचं? त्यांनी बाहेर काढले ना, मग तूच विचार त्यांना, आता मला विचारूच नको काही, असं म्हणून निरूपा आता लगेचच पंकजवर ओरडते. तेव्हा पंकज म्हणतो, मला ना खूप भूक लागली आहे मम्मा, मी सकाळपासनं काही खाल्लं नाही आहे गं मम्मा. तेव्हा निरूपा लगेचच म्हणते, मग मी काय सकाळपासून पोटभर जेवून इथे काय ढेकरा देत नाही आहे, समजलं? तेव्हा आपण बाहेर जाऊन काहीतरी खाऊयात का, कारण मला खूप भूक लागली आहे, असं पंकज म्हणतो. तेव्हा निरूपा आता लगेचच विचारते, काय रे, कसं जाऊन खाणार, खाणार कसं काय सांग ना, तुझ्याकडे पैसे आहेत का? तेव्हा हे ऐकून देविकाला धक्काच बसतो. मग आता पंकज हा गपगुमाने मानखाली घालून उभा राहतो. त्यानंतर आता रागात निरूपा त्याच्यावर पुन्हा ओरडते आणि म्हणते की अरे पोटात घास जाण्यापुरतं ना तरी कमवायचं असतं, कळलं? अरे आहे का तुला अक्कल चार पैसे कमवण्याची आहे का, सांग ना, आहे का काही काम तुझ्याकडे, चार पैसे कमवतोस का तू? असं म्हणून निरूपा भडकते. तेव्हा पंकज लगेचच इशारा करून तिला गप्प करण्याचा प्रयत्न करतो, कारण शेजारी देविका असते आणि तिने याचा वेगळा अर्थ काढला तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल असं इशाऱ्यानेच तो सांगतो. त्यामुळे निरूपा आता गप्प राहते. तेव्हा निरूपा गप्प राहत म्हणते, नाही म्हणजे माझ्याकडे तर पैसे नाही आणि याचा पगार झाला नाही त्यामुळे त्याच्याकडेही पैसे नाही आणि भूक तर खूप लागली आहे, असं देविकाकडे पाहत ती म्हणते. अरे बबड्या, तुझ्याकडे जर पैसे असतील ना तर चल आपण लगेचच बाहेर जाऊन खाऊ, चल ना रे. निरूपा हट्ट करते. त्यावेळी पंकज म्हणतो, नाही ग मम्मा, खरंच नाही आहे माझ्याकडे पैसे. तेव्हा निरूपा नाटकं करत म्हणते, माझ्याकडे पैसे नाही, याच्याकडे पैसे नाही. ते दोघेही आता हळूचच देविकाकडे पाहतात. देविका आता हसते आणि म्हणते, माझ्याकडे आहेत ना पैसे आहेत, पण बॅग ना आतमध्ये राहिली आहे ना, त्यामुळे घोळ झालाय. तेव्हा या दोघांचा पुन्हा एकदा मूड ऑफ होतो. त्यानंतर देविका रागातच म्हणते, मला तरी कुठे माहीत होतं की हे असं अचानक आपल्याला घराबाहेर काढणार आहेत म्हणून. तेव्हा निरूपा म्हणते, आता उरला आहे एकच पर्याय, ते म्हणजे तुझ्या बाबांचे आपल्याला आता पाय धरावे लागणारच. तेव्हा देविका म्हणते, हो चालेल ना. मग पंकज लगेचच म्हणतो की जेवायला मिळणार असेल तर ते करायला तरी काय हरकत आहे. अगं मम्मा बोल ना प्लीज, मला खूप भूक लागली, असं लहान बाळासारखं पंकज आता करतो. मग देविकासुद्धा म्हणते, काहीही करा पण एकदाच आपण आतमध्ये जाऊ, कारण मला ना खूप म्हणजे खूप भूक लागली आहे आणि जेवण करून कधीही एकदा मी आमच्या AC रूममध्ये पाठ टेकवेन ना असं झालंय. तेव्हा निरूपा पुन्हा आता दार वाजवणार असते, तेवढ्यातच मीरा लगेचच दरवाजा उघडते. ते पाहून आता हे तिघेही रागातच तिच्याकडे पाहतात. त्यानंतर मीरा म्हणते, अहो या ना सासूबाई या. तेव्हा निरूपा म्हणते, आली ही चोंबडी, अगोदर स्वतःनेच आग लावायची.
आणि मग लगेचच यायचं मजा बघायला, असं म्हणून मीरावरच ती आरोप करते. तेव्हा मीरा म्हणते, पण मी तर काहीच केलं नाही. तेव्हा निरूपा म्हणते, गप्पा बसायचं, एक शब्दसुद्धा तोंडातून काढायचा नाही आणि बोलायचासुद्धा नाही. देविका म्हणते, I am damn sure आई, हिने ना आपल्याला चिडवण्यासाठीच दरवाजा उघडला असेल. तेव्हा पंकजसुद्धा म्हणतो, करेक्ट आहे मम्मा, करेक्ट आहे. अगं देविका, तुझं पण बरोबर आहे, कारण जेवणाचा वास आपल्यापर्यंत येईल आणि आपली भूक अजून वाढेल ना म्हणून. अगं मम्मा ही चिडवते आपल्याला, चिडवते, असं म्हणून पंकज उगीचच काडी टाकून देत असतो. अगं मम्मा, याला ना टॉर्चर म्हणतात, टॉर्चर. मग आता निरूपा रागातच म्हणते, खरं तर हिला घराबाहेर ठेवायला पाहिजे होतं आणि आपण घरात असायला हवं होतं. तेव्हा माजोरडा पंकज आणि देविका दोघेही हो असं म्हणतात. मग निरूपा आता रागातच म्हणते, हिची लायकी ना तर या पाय पुसण्या एवढीसुद्धा नाही आणि आली मोठी माज दाखवायला. राव आणि रवी मागेच उभे असतात. मग ते म्हणतात की कळलं का तुला मीरा, अगं यांना ना मी का आतमध्ये घेत नव्हतो ते. अगं शेवटी कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच. अगं तुला वाईट वाटलं म्हणून यांना आतमध्ये घेतलं तर बघितलं का तू, तुलाच ते सुनवायला लागले आहेत, असं म्हणून रागातच ते मीरावर सुद्धा ओरडतात की तुला काय गरज होती यांना लगेच दार उघडून सांगायची की आतमध्ये चल म्हणून. पाहिलं ना हे कसं बोलतात तुला. मग देविका पंकज आता एकदमच खाली मान घालून उभे राहतात. तर रवीला सुद्धा या त्रिकुटांचा खूपच राग आलेला असतो, कारण मीरा वहिनी एवढं करून देखील तिला नाव नाही असं त्याला वाटत असतं. तेव्हा निरूपा म्हणते, हिने आम्हाला ना घरात घेण्याची काहीही गरज नाही, त्यापेक्षा ना मी आपली आयुष्यभर बाहेर राहीन. तेव्हा देविकासुद्धा होला हो करत असते. तर पंकजला धक्का बसतो, कारण त्याच्या पोटात आता कावळे कावकाव करत असतात आणि निरूपा आणि देविका हटायलाच तयार नसतात. तर मीरा म्हणते, सासूबाई अहो जरा वेळासाठी तरी शांतपणे घ्या ना, तुम्ही आतमध्ये या आणि मग आपण बोलूयात, असं मीरा अगदी शांतपणेच म्हणत असते. पण निरूपाला आता ते वेगळंच वाटतं आणि ती टाळ्या वाजवते. तेव्हा ती आता विचारते, काय गं काय नाटक करतीयस गं तू, अगं किती मस्त, म्हणजे तू आता आम्हाला घरात घेणार का, आणि ते सुद्धा माझ्याच घरात, म्हणजे तू मला घरात घेणार आणि यांच्यासमोर उगीचच मोठेपणा मिरवणार, आता तू कोण गं मला घरात घेणारी, असं रागातच निरूपा म्हणते. तेव्हा मीरालाच प्रश्न पडतो, आता या निरूपासमोर बोलायचं तरी काय. तेव्हा ती म्हणते, मी कुठे काय केलंय, अहो बाबांनीच तुम्हाला आतमध्ये यायला सांगितलं होतं आणि मी फक्त दरवाजा उघडला. मग त्यावेळी आता या की आता, असं म्हणून मीरा अगदी थकतेच. तेव्हा पंकज लगेचच निरूपाच्या कानात बडबडू लागतो, मम्मा कूल ना, जरा शांत घे अगं, स्ट्रॅटर्जी वापर ना, जरा स्ट्रॅटर्जी वापर, तुला किती वेळा सांगितलंय. मग निरूपा आपली गप्प राहते. त्यानंतर पंकज म्हणतो, हे बघ पप्पांचा निर्णय बदलण्या अगोदर आपण आतमध्ये जाऊ, हिचं काय करायचं ना ते आपण नंतर बघूयात. निरूपा ठम्मसारखी तेथेच उभी राहते. तर पंकज म्हणतो, मम्मा अगं चल की आता. तेव्हा निरूपा आता आयडिया करते आणि म्हणते, यांना वाटतंय ना म्हणून मी आतमध्ये येते, नाहीतर असं कुणी सांगितलं म्हणून मी कधीच आतमध्ये आले नसते. चला रे पंकज, देविका असं म्हणून ते तिघेही आता आतमध्ये येतात. आता निरूपा आतमध्ये आल्याबरोबर भाजीचा घमघमाट सुटलेला असतो. तेव्हा निरूपा हळूचच म्हणते, चल पटकन जेवून घेऊयात. तेव्हा पंकज लगेचच डायनिंग टेबलवर बसतो. तेव्हा निरूपा लगेचच आता व्यवस्थित फ्रेश होते आणि त्याला वाढू लागते. सुधाकर राव, मीरा, त्याचबरोबर रवी हे तिघेही आता या तिघांची गंमत पाहत असतात, कारण त्यांच्या पोटात कावळे कोकत असतात. मग त्यानंतर तिघेही आता स्वतःला वाढून घेतात आणि लगेचच हावरटासारखे खाऊ लागतात. तेव्हा आता सुधाकर राव हे त्यांच्याकडे आश्चर्याने पाहत राहतात आणि रागातच म्हणतात, अरे ये जरा तरी लाज बाळगा. तेव्हा पंकज नुसता हावरटासारखा खात आता सुधाकर रावांकडे पाहतच राहतो. तर निरूपा अजिबातच सुधाकर रावांच्या बोलण्याकडे लक्ष देतच नसते. मग आता सुधाकर राव म्हणतात, स्वतःच तुम्ही जेवायला बसले, जिने जेवण बनवलं तिला विचारा तरी तुम्ही काही. मग आता लगेचच मीरा म्हणते, हो राहू द्यात बाबा, काही हरकत नाही, मी आपली जेवेन नंतर, आपण जेवूयात की नंतर. तर आता मला यांना आतमध्ये जाऊन जरा फोनसुद्धा करायचा आहे असं मीरा म्हणते आणि आतमध्ये जायला निघते. तेव्हा निरूपा, पंकज आणि देविका हे आता हटतच नसतात, ते अगदी पोट भरून जेवणाचा आस्वाद घेत असतात. त्यानंतर आता निरूपा हसते आणि म्हणते, उरलं तर काही खाईन ना, असं म्हणून आता लगेचच पंकज आणि देविका हे दोघेही हसतात. त्यानंतर निरूपा म्हणते, संपवून टाका सगळं, संपवून टाका आता. तेव्हा मात्र रवीला आता खूपच राग येतो, रागातच तिच्याकडे पाहतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये घरातील सर्वजण आता पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब सांगतात, ॲक्सिडेंटमध्ये याच्या हातून एक जीव गेलाय. तेव्हा मीराला धक्का बसतो आणि ती विचारते काय? तेव्हा निरूपा म्हणते, यालाच म्हणतात हिस्ट्री रिपीट, कारण याने लहानपणी आम्हाला पोलीस स्टेशन दाखवलंय आणि आता सुद्धा तेच केलंय. तेव्हा मीरा विचारते, लहानपणी का, काय केलंय काय यांनी पण? तेव्हा सत्या आता खूपच घाबरतो की आता निरूपा सगळं सत्य सांगते की काय. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.